नमस्कार, News Dankaमध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांचं परवाच आपल्या कार्यकर्त्यांशी संवाद झाला आणि त्या मेळाव्यामध्ये रंगशारदा इथे हा कार्यक्रम झाला होता. तिथे त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करताना भारतीय जनता पार्टीवर अर्थातच जोरदार टीका केली नेहमीप्रमाणे, पण त्याच्यामध्ये त्यांचा हा जो एकंदरीत राग होता हा थोडा जास्त असल्याचं दिसून आलं. म्हणजे नरेंद्र मोदींना त्यांनी लक्ष्य केलं, देवेंद्र फडणवीसांना लक्ष्य केलं, म्हणजे अगदी टोकाची भूमिका घेतलेलं आपल्याला पाहायला मिळालं की एक तर तुम्ही राहाल नाही तर मी राहीन अशा पद्धतीची भाषा त्यांनी फडणवीसांबद्दल वापरली. आणि त्याचबरोबर नरेंद्र मोदींनासुद्धा तुम्ही इथे प्रचाराला आलात तर मी गुर्मी उतरवीन अशा पद्धतीने उद्धव ठाकरे म्हणाले. आता यावरनं हा जो संघर्ष आहे तो किती टोकाचा झालेला आहे आपल्याला लक्षात येतं. म्हणजे अर्थात जेव्हापासून सरकार पडलेलं आहे किंवा अगदी उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री झाले काही वर्षापूर्वी, तर त्या तेव्हापासून हा संघर्ष वाढलेला आहे. पण त्याचं आता हे जे पर्यावसान आहे हे एवढं टोकाचं झालेलं आहे की आपण एकमेकाचे शत्रू आहोत जणू काही, अशा पद्धतीचे वातावरण दिसून येतं. अर्थात केवळ देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदीच नव्हे तर एकनाथ शिंदेबद्दल कशा पद्धतीची भाषा वापरली जाते हे आपण पाहतोच नेहमीच. हे मिंधे सरकार किंवा बेकायदा सरकार अशा पद्धतीची भाषा वापरली जाते. आता एवढा सगळा जर राग यांच्यावर असेल तर स्वाभाविकच लोकांना वाटतं की ठीक आहे, राजकारण म्हणून टीका होणं आवश्यक असतं, धोरणांवर टीका होऊ शकते किंवा एकमेकाबद्दल अगदी आपण विद्वेषाने बोलतो, पण एकमेकांना जेव्हा आपण शत्रू मानायला लागतो किंवा शत्रू आहोत असं दाखवायला सुरुवात होते तेव्हा मात्र लोक विचार करू लागतात. आता सामना हे जे मुखपत्र आहे त्याच्यामध्ये पहिल्याच पानावर उद्धव ठाकरे यांनी ही जी भाषा वापरली की एकतर तुम्ही राहाल किंवा मी राहीन, एकतर फडणवीसांबद्दल या पद्धतीची भाषा त्यांनी वापरली आणि त्याचा चांगला मोठा मथळा करून ती पूर्ण बातमी त्याच्यामध्ये प्रसिद्ध करण्यात आलेली. त्याच बातमीच्या खाली जाहिरात आहे, ती जाहिरात कसली आहे तर आपल्या राज्य सरकारची जाहिरात आहे, महसूल विभागाची जाहिरात आहे. त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे आहेत, नरेंद्र मोदी आहेत, देवेंद्र फडणवीस आणि म्हणजे दोन्ही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री हे सुद्धा त्याच्यामध्ये उभे राहिलेले दिसून येतात. म्हणजे एका बाजूला तुम्ही त्याच सरकारमधल्या लोकांवर इतकी घणाघाती टीका करता, केवळ टीका नाही आहे ती, ते एक प्रकारे आपले शत्रू आहेत अशा पद्धतीने त्यांच्याबद्दल भाष्य करायचं आणि दुसऱ्या वेळेला त्यांचीच जाहिरात जी आहे, ज्या सरकारमध्ये ते उपमुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत किंवा ज्यांचं केंद्रामध्ये सुद्धा सरकार आहे त्यांचे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी आहेत, त्यांच्यावर सुद्धा घणाघाती टीका करायची आणि त्यांचेच फोटो जे आहेत ते प्रसिद्ध पण करायचे. म्हणजे ही दुटप्पी भूमिका जी आहे ती लोकांच्या लक्षात येते. मग लोक संभ्रमात होतात की एका बाजूला तुम्ही त्यांच्यावर अगदी आपले शत्रू असल्याप्रमाणे टीका करता, त्यांना संपवण्याची भाषा तुम्ही करता, त्यांची गुर्मी उतरवण्याची भाषा करता आणि दुसरीकडे त्यांच्याच जाहिराती आपल्याच वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध सुद्धा केल्या जातात. आता हे प्रसिद्ध करायला हरकत नसते, म्हणजे कुठलीही राज्य सरकारची जाहिरात आहे ही अनेक वर्तमानपत्रांमध्ये जाते, तिथे काय त्यांचा कोणताही असा नियम नाही की तुम्ही आमच्या टीका करता कामा नये. टीका केली तरी जाहिरात दिली जाऊ शकते, पण त्या टीकेला काहीतरी मर्यादा असली पाहिजे. या ठिकाणी सामना हे वर्तमानपत्र आहे उद्धव ठाकरेंचं वर्तमानपत्र आहे, त्यांच्या उद्धव ठाकरे गटाचं वर्तमानपत्र आहे आणि हे जर मुखपत्र आहे तर तुम्ही त्याच सरकारला गद्दार म्हणता, बेकायदा सरकार म्हणता, मिंदे सरकार म्हणता आणि मग त्यांच्या जाहिराती मात्र तुम्हाला चालतात. हा लोकांच्या मनामध्ये प्रश्न येतो, मग या जाहिराती का प्रसिद्ध केल्या जातात? आता अर्थात जाहिराती प्रसिद्ध केल्यामुळे निश्चितपणे एक व्यवसाय या अर्थाने सामनाला त्याचा फायदा होत असेल, त्यातले जे पत्रकार काम करणारे त्यांचं जे उदरनिर्वाहाचं साधन म्हणूनच त्याचा उपयोग होतो, त्यांचं जे वेतन आहे ते त्या जाहिरातीच्या पैशातूनच निघू शकतं. मात्र एका बाजूला नैतिकतेने नैतिकतेचा जर विचार केला तर आपण त्याच लोकांवर इतकी वाईट शब्दांमध्ये त्या ठिकाणी टीका करतो की जणू काही ते शत्रू आहेत, त्यांना संपवण्याची भाषा करतो आणि त्याच वेळेला हे जाहिराती पण छापतो आणि ते सुद्धा बाजूबाजूलाच. म्हणजे एकीकडे तुम्ही त्यांना संपवण्याची भाषा करणारा मथळा असलेलं आर्टिकल छापता, बातमी छापता आणि तिथे त्याच्याच बाजूला त्यांची जाहिरातही छापली जाते की त्यांचं काम कसं चाललेलं आहे सरकारचं, सरकारने जी प्रसिद्धी दिली आहे त्या जाहिरातीच्या माध्यमातून ती छापली जाते. त्यामुळे आश्चर्य निर्माण होतं की हे नेमकं कसं याचा विचार करायचा, कशी याची तुलना करायची, काय म्हणायचं नेमकं याबद्दल. मग उद्धव ठाकरे यांची भूमिका नेमकी काय आहे? मग ते अशी भूमिका घेऊ शकतात की हे बेकायदा सरकार आहे, हे जर गद्दार आहेत किंवा हे एक तर ते राहतील किंवा मी राहीन, अशी जर त्यांच्याबद्दलची भूमिका असेल तर त्यांच्या जाहिराती छापण्याची गरज नाही आपल्याला. त्यांचे फोटोही येता कामा नयेत आपल्या वर्तमानपत्रात, याची काळजी का घेतली जात नाही हा सवाल लोकांच्या मनामध्ये येऊ शकतो की कशाला पाहिजे या लोकांचे फोटो, जे गद्दार आपण म्हणतोय, ज्यांना रोज ज्यांना आपण मिंदे सरकार म्हणतोय, ज्यांचं संपूर्ण सरकारच बेकायदा मानतोय, तर त्या तर अशा बेकायदा सरकारची जाहिरात तरी कशाला घ्यायची? ज्या फडणवीसांना आपण संपवण्याची भाषा करतोय त्यांचा फोटो तरी कशाला ते छापायचा, किंवा ज्यांची गुर्मी उतरवण्याची भाषा करतोय त्या नरेंद्र मोदींचा फोटो तरी कशाला हवाय तिथे?
असा सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये विचार आला तर त्यात चूक काहीच नाही. त्यामुळे हा संभ्रम जो आहे लोकांच्या मनात तो त्यातून निर्माण झालेला आहे की बाकी टीका सगळेच पक्ष करत असतात, नरेंद्र मोदींवर राहुल गांधी टीका करतात, इतर सुद्धा पक्ष विरोधी पक्ष करत असतात, पण ठाकरे गटाकडून ही टीका जी आहे ती अधिक तिखट स्वरूपात असते, अधिक विद्वेषपूर्ण असते, अगदी शरीरावरनं टीका कर केली जाते किंवा त्यांच्या एकंदरीत बोलण्यावरनं टीका केली जाते, शरीराच्या आकारावरनं टीका केली जाते. मग एवढा जर तुमच्यामध्ये मनामध्ये विद्वेष असेल त्या त्या व्यक्तीबद्दल, मग फडणवीस असतील, शिंदे असतील, तर मग त्यांचे फोटो तरी आपल्या वर्तमानपत्रामध्ये छापून येऊ नयेत याची काळजी घेतली पाहिजे. मग तो त्या त्या ठिकाणी तो ते जे तुमचा विरोध आहे त्यांना तो तिथेही दिसला पाहिजे, पण तिथे तो दिसत नाही. कारण तिकडून आपल्याला आर्थिक काय मिळणार आहे तर ते पण घ्यायचं आहे आणि टीका पण आपल्याला आम्हाला हवी तशी आम्ही करू. अर्थात सरकारने कोणती जाहिरात थांबवलेली नाही की बाबा उद्धव ठाकरे आमच्यावर रोज टीका करतात वाईट शब्दांमध्ये म्हणून जाहिरात थांबवूया, असं तर ते करताना दिसत नाही. पण ही भूमिका मग उद्धव ठाकरेंकडून का घेतली जात नाही, त्यांच्या पक्षाकडून का घेतली जात नाही, हा प्रश्न लोकांच्या मनात आला तर त्यात चुकीचं काय? तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.